जमलेल्या साऱ्या या जनसमुदायाला मानाचा मुजरा. आता खदलवायची ना, पहिली बारी शांत केली होती ना, आता सालपटा. यांनी जिथून सुरुवात केली होती ना तिथून मी सुरुवात करणार आहे. या ठिकाणी बुवा तुम्ही कार्यक्रम सुरू करताय, बुवा पहिल्यांदा आल्यावरती अहो त्या देवाचं नाव घ्या व्यवस्थित. हा, अहो ह्याला नाही चालायची ताकद काय, हा येतोय डुलत डुलत, हा याला नाही उपास तापास, हा बेवडा या काय, यानं सुरुवात केला. काय सुरुवात केला? केवड्याला पान तू, अरे मेला घातला. एवढं चांगलं गाणं आहे हा, अरे त्या गायकाला लाज वाटली असेल हा? कसं गाणं आहे बुवा हा? परत वन्स मोर. केवड्याचं पान तू, अरे का
नको, ओरिजिनल ओरिजिनल बोला, ओरिजिनल.
हा
तुम्ही गावा.
हा. केवड्याच पान तू, कस्तुरीच रान तू, आता ह्याच्यावर मी काय बोलतोय ते ऐका. नको रे वाईट वागो, ए किशोर बुवा आई, अरे नको रे वाईट वागू, थोडा माझा खारगू. काय म्हणतोय?
असंच बोलत नाही आहे हा? तू मला शिकवतोय शक्तीतुरा? हा? तू मला शक्तीतुरा शिकवणार? अरे येड्या, कितीतरी बाऱ्या केल्यात हा? आणि एक लक्षात ठेव की तू म्हणतोयस ना फागेवन आहेत, फागेवन अडचण आहे, असं काहीतरी बोललाय हा? एक लक्षात ठेव, या शक्तीतुऱ्या ना, या शक्तीतुऱ्यात तुझ्या जर बुडाला आहे ना, बुडाला, बुडाला म्हणजे समजलं ना, हा खालती बुडाला जर आग लावायचं कोणी जर काम केलं नसेल ना, म्हणजे तुला जर पेटवायचं कोणी जर काम केलं असेल तर फागेवानी केले, लक्षात ठेवा. काय काय म्हणतोय? नको रे वाईट वागू आणि थोडा माझा खारगू, अक्कल येईल तुला नको भीक मागू, भीक मागू. परत काय म्हणताय की आज या बुवांना खसखसवून लागणार आहे. अरे येड्या, तू काय खसखसून लागणार मला? हा? आज आहे ना, आज मी तुझ्यावरती आहे ना तेल लावून चढणार आहे, लक्षात ठेव. अजून काय म्हणताय? आज हाय शनिवार, उद्या आहे रविवार. आज हाय शनिवार, उद्या आहे रविवार, सोमवारी काय उपास, रविवारी उपास सोडणार. हा बरोबर बरोबर, रविवारी उपास सोडणार आणि सोमवारी यांच्यावर चढणार. अरे बुवा, ह्या चढायच्या भाषा आहेत ना त्या सोडून दे. काय भल्या भल्यांवरती आहे ना मी पण चढलोय आणि तुझ्यावरती मला वाटते 3-4 वेळा, लक्षात आलं काय? आणि चांगला खसखसून तुला लागलोय. काय आज खरोखर पहिली बारी मी खरोखर शांत केली होती, दुसऱ्या बारीला आहे ना मी खरोखर एकदम चांगल्या पद्धतीची गाणी या रसिकांना मेजवानी म्हणून देणार होतो, पण तुझी लायकी नाही. तू आहे ना, तू घाणच. या शक्ती तुऱ्यात आहे ना एकमेव जर घाण शाहीर असेल तर किशोर सनस. काय म्हणतात परत की आजची बारी खास करणार आहे आणि प्रसाद बुवा तुझी उदास करणार आहे. बसा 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 बसा. हा, दम दम नाहीच, दम गेला.
जमले या रसिका जानची जान करायला लागते. अरे जमले रसिका जानची जान करायला लागते. आणि या प्रसादची उदास करायची असेल तर तुला थोडी घासायला लागते, लक्षात ठेव. अजून काय म्हणतोय की फागे बुवा का बच्चा है पर वो कच्चा है. तुला अजून एक सांगतो, फागे बुवा का बच्चा है, हा? तो कच्चा है बोलता है, हा? अरे लेकिन पर वो सच्चा है और तू लुच्चा है. या ठिकाणी एक नवीन विषय घेतोय. फिरवा. ए? राधे बसायला टाइम नाही, उभ्या उभ्यान दे दिल गाय. चित नाही थारी करी वासुगिरी, चित नाही थारी करी वासुगिरी, मन चंचल बावरा ग. असा किशोर नवरा ग. बुवा थोडे नवीन विषय द्यायला शिका ना. हा, आज मला वाटतं 4 वर्ष नुसता अहो ह्याला तुला त्या नागातला फरक माहित समजतोय का? त्याला फाक्या म्हणतात, फाक्या, फाग्या नाही म्हणत त्याला. अहो येडाच आहे तो, शाना कुठं आहे?
हा? दारू पिऊन इथं ह्या रंगमंचावरती देवाच्या समोर कार्यक्रम करतोय, दारू पिऊन करतोय, तुला अक्कल आहे? म्हणून काय म्हणतोय, चित्त नाही थारी करी वासुगिरी, मन चंचल बावराग, असा किशोर नवराग, असा किशोर नवराग, किती बायकांचा हवराग, असा किशोर नवराग, किती बायकांचा हवराग.
किती बायकांचा हवराग, असा किशोर नवराग, किती बायकांचा हवराग.
चित नाही धारी करी वासुगिरी, चित नाही धारी करी वासुगिरी, मन चंचल बावराग, असा किशोर नवराग, किती बायकांचा हवराग, असा किशोर नवराग, किती बायकांचा हवराग.
किशोर नवराग, किती बायकांचा हवराग, असा किशोर नवराग, किती बायकांचा हवराग.
आली नारद मुनींची स्वारी या किशोर बुवाच्या घरी. किशोर म्हणजे श्रीकृष्ण, आणि त्या श्रीकृष्णाकडं नारद मुनी जातात आणि त्याला काय म्हणतात, तुझ्याकडे किती आहे? 16 सहस्र 108 गोपिका तुझ्याकडे आहे, त्यातली एक तरी दे, त्यातली एक तरी दे, एक देशील काय? अहो पण हा भगवान एवढा चॅप्टर, नारद मुनी जिथे जिथे जात होते तिथं तिथं भगवान श्रीकृष्ण हजर असायचे. म्हणून काय म्हणतात, आली नारद मुनींची स्वारी या किशोर बुवाच्या घरी. बायका पाहून लई लई भारी, नारद म्हणे मला एक तरी. बायका पाहून लई लई भारी, नारद म्हणे मला एक दे तरी. असा हा बावळा होऊन उतावळा, असा हा बावळा होऊन उतावळा, याला कोणीतरी आवरा ग. असा किशोर नवरा ग, असा किशोर नवरा ग, किती बायकांचा हावरा ग, असा किशोर नवरा ग, किती बायकांचा हावरा ग.
किशोर नवरा ग, किती बायकांचा हावरा ग. किशोर नवरा ग, किती बायकांचा हावरा ग.
बालपणी केलं यान लीला, झाला गावात याच बोलबाला. बालपणी केलं यान लीला, झाला गावात याच बोलबाला. हातच्या कंकणी आरसा कशाला, हातच्या कंकणी आरसा कशाला, रानावनात जाऊन आडवा. हातच्या कंकणी आरसा कशाला, हातच्या कंकणी आरसा कशाला, रानावनात जाऊन आडुशाला. हा मिळे याला सुख, भक्ती भावाची भूक. मिळे याला सुख, भक्ती भावाची भूक. आदिनाचा सोयरा ग, असा किशोर नवरा ग, असा किशोर नवरा ग, किती बायकांचा हावरा ग. असा किशोर नवरा ग, किती बायकांचा हावरा ग. हे चिकनाई धारी करी वासुगिरी, चिकनाई धारी करी वासुगिरी, मन चंचल बावरा ग. असा किशोर नवरा ग, किती बायकांचा हावरा ग. असा किशोर नवरा ग, किती बायकांचा हावरा ग.